गेले महिनाभर आदरणीय भुजबळ साहेब हे हॉस्पिटलमध्ये भुजबळ साहेब कॅबिनेट मिटिंगला गेले होते आणि त्यांना थोडंसं अस्वस्थ वाटलं तेव्हा ते पहिले जसलोक हॉस्पिटलमध्ये गेले त्यांच्या टेस्ट त्यांनी केल्या आणि त्याच्यानंतर एशियन हार्ट हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर जी काही शस्त्रक्रिया झाली त्याच्याबद्दल तिथल्या डॉक्टर्स आणि त्यांच्या कुटुंबांनी जी काय माहिती दिली ती तुम्हाला सगळी माहितीच आहे आणि अर्थातच गेले अनेक दिवस सातत्याने त्यांच्या कुटुंबाच्या कॉन्टॅक्टमध्ये मी होते आणि आय सी यूमध्ये असताना जाणं योग्य नाही म्हणून ते नॉर्मल रूममध्ये आल्यानंतर मी आज त्यांना भेटायला गेले ते अतिशय म्हणजे टिपिकल भुजबळ साहेबांच्या मूडमध्ये होते अतिशय चांगली त्यांची तब्येत आहे त्यांना आज उद्यामध्ये डिस्चार्जही मिळणार आहे त्याच्यामुळे भुजबळसाहेबांना साहेबांना फुल फॉर्ममध्ये बघून मनापासून खूप आनंद आणि समाधान वाटतं मला वाटतं ते सगळे आदरणीय पवारसाहेबांना भेटायला आले होते त्यांची सविस्तर अनेक विषयांवर चर्चा झाली महाराष्ट्राचे अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत मुंबईचे अनेक महत्त्वाची प्रश्न आव्हानं ही आहेत आणि महाराष्ट्राचा विकास महा मुंबईमधले अनेक स्थानिक प्रश्न असतील बेरोजगारी वाढणारा भ्रष्टाचार असेल क्राईम असेल अशी अनेक मोठी आव्हानं आणि मुद्द्यांवर सविस्तर त्या सगळ्यांनीच चर्चा केली आणि पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा सविस्तर आमच्या सगळ्यांचं भेटायचं ठरलं मला असं वाटतं अशी काही एवढी काही फोकस चर्चा झाली नाही ने। काँग्रेसबरोबर नेहमीच आमची सहकार्याची भूमिकाच कालही होती आजही आणि उद्याही राहील त्यामुळे पुढच्या काही दिवसामध्ये ही खूपच प्राथमिक मीटिंग होती अनेक वेगळ्या वेगळ्या विषयांवर चर्चा झाली त्यामुळे पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा बसायचं ठरवलं आहे त्याच्यामुळे एक, एक आठवड्यानंतर खरंच मला तुम्हाला पारदर्शकपणे काय नक्की ठरतं आहे ह्याच्यावर सांगणं संयुक्तिक राहील कारण का अशी काही स्पेसिफिक हा तो ही ती अशी काय चर्चा झाली नाही